दोन दिवस मी पी आय साहेबांची वाट पाहिली. दोन दिवसांनी पी आय साहेब आल्यानंतर ना त्यांची चर्चा केली. ते मला बोलले की ठीक आहे, मी पाहतो, विचारतो, सांगतो, तुम्हाला कळवतो. पुन्हा एक दिवस जाऊन दिला. दुसऱ्या दिवशी पुन्हा गेल्यानंतर ना त्यांनी मला त्याच पद्धतीने केलं, थांबवलं बाहेर, थांबा मी सांगतो, कळवतो. तर मला त्यांच्या लक्षात आलं की यांना काही माझा गुन्हा दाखल करायचा नाही. त्यानंतर मी D Y S P Ranjangaon M I D C police station ठिकाणी गेलो. साहेबांना घडलेली हकीकत सगळी सांगितली. त्यानंतर साहेबांनी शिरूर पोलीस स्टेशनचे पी आय गुंजवडे साहेबांना बोलून घेतलं. साहेबांना बोलून घेतल्यानंतर ना डी वाय एस पी साहेब आणि पी आय साहेबांची चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी मला ऑफिसमध्ये बोलवलं. ऑफिसमध्ये बोलवल्यानंतर त्यांनी मला सांगितले की ठीक आहे, मी गुन्हा दाखल करतो, तू शिरूर पोलीस स्टेशनला ठाणे अंमलदारांना भेट, मी सांगतो त्यांना. पोलीस स्टेशनला आल्यानंतर ठाणे अंमलदार भेटल्यानंतर ते म्हणजे साहेबांचा काही मला अजून फोन आलेला नाही, त्यामुळे तुम्ही बाहेर थांबा थोडं. साधारणतः एक अर्ध्या तासानंतर त्यांनी मला आतमध्ये बोलवलं. आतमध्ये बोलवल्यावरती त्यांनी माझ्याकडे एन सी लिहून घेतली, एन सी दाखल केली. एन सी दाखल मी ठाणे अंमलदार साहेबांना म्हणलं की साहेब, मी गुन्हा दाखल करायसाठी आलेलो आहे, एन सी नाही करायची. त्यानंतर ते म्हणले की तू पी आय साहेबांना भेट, ते जर म्हणत असेल गुन्हा दाखल कर तर करतो आम्ही. साधारणतः त्याच्यानंतर एक दोन तास वेटिंग केल्यानंतर ना पी आय साहेब पोलीस स्टेशनला आल्यावर मी त्यांच्याशी चर्चा केली. आतमध्ये गेलो, त्यांना सांगितलं साहेब माझं साधारणतः दीड पावणे दोन लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे, अं, साहेब फक्त एन सीच घेता येते, गुन्हा दाखल करून घेत नाही.